पप्पू दादा काय म्हणतो मग?
तर तुम्ही उभे राहा.
आप्पासाहेब, मी एक दिलीप पाटील, एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि चाळीसगावहून खास म्हणजे तुमच्यासाठी आलो मी. आज तुम्ही या पाचोरा नगरीचे, पाचोरा भडगाव तालुक्याचे एक कार्यसम्राट आमदार म्हणून तुमची या महाराष्ट्राला गणना केली जाते. आम्ही याच्यासाठी आलो की अ, बाळासाहेबांनी सांगितलेले की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या हेतूने मी तुमच्याजवळ आलेलो आहे. मी पण एक शिवसैनिकच आहे. तुम्ही अ, रात्री आमच्या चाळीसगाव येथे अ, अ, लोकनेते राजूदादा देशमुख अ, यांच्याविषयी जे आमच्या चाळीसगावकरांच्या जे पोटात होतं ते तुम्ही होटात आणून म्हणजे एक आम्हाला तुम्ही मोकळा श्वास देण्याचा प्रयत्न केला. त्याविषयी मी एक अ, सामाजिक बांधिलकी या नात्याने मी आज तुमचा खरोखर सत्कार करतोय. त्याचं कारण असं की जर म्हणजे दादा गेले, कारण सत्ताधाऱ्यांना एखादा तरी विरोधक असायला हवा, पण आज आम्ही आमच्या राजूदादांमुळे ज्या आशा मावळल्या होत्या, तुम्ही जो आदेश दिला की त्यांच्या कुटुंबावर जो दुःखाचा कोण डोंगर कोसळलेला आहे तो कुठे तरी भरून काढावा या हेतूने आम्ही प्रयत्न करणारच. पण तुम्ही जे बोललेत ते म्हणजे शंभर टक्के.